मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार. गणपती उत्सवाचं आनंदाचं वातावरण संपूर्ण देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. गणपती बाप्पा मोरया. या देशाला सुखात, आनंदात आणि कायदेशीर मार्गाने संरक्षणामध्ये ठेवूया. या देशाचं भलं झालं पाहिजे, प्रत्येक राज्याचं भलं झालं पाहिजे, त्या त्या राज्यातले वाद मिटले पाहिजेत, महाराष्ट्रातले सुद्धा सत्ता संघर्षाचे वाद मिटले पाहिजेत, लवकर सगळे निकाल लागले पाहिजेत आणि या देशावरचं, महाराष्ट्रावरचं विघ्न हटलं पाहिजे, अशी विनंती वजा मागणी, अशी विनंती वजा संकल्पना या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सन्मान्य सरन्यायाधीश आदरणीय चंद्रचूड साहेब यांच्या गणपतीला मागणं मागण्यासाठी, देशाला सुखात आनंदात ठेवण्यासाठी आणि सगळ्यांना एकत्र राहण्यासाठी देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेब हे सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांच्या घरी गेले. गणपतीची आरती झाली. खरं तर देशात खरंच आनंदाचं वातावरण आहे, पण देशाचं संविधान वाचलं पाहिजे. खरंच जे पाठीमागं लोकसभेच्या निवडणुकांमध्ये चर्चा होत असायची, संविधान धोक्यात आहे, लोकशाही धोक्यात आहे, कदाचित काही लोकांना या चित्रावरून वाईट वाटत असेल की प्रधानमंत्री सरन्यायाधीशांच्या घरी गेले, याचा अर्थ जो प्रोटोकॉल असतो तो पाळला गेलेला नाही. परंतु प्रोटोकॉल विषयी त्यांना जास्त माहिती असेल. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, या देशातली सगळी सत्ता केंद्र ज्यांच्या हातात आहे, सत्ता सुद्धा मग तो पदावर बसणारा माणूस असू द्या किंवा देश चालवणारा, हे एकमेकांच्या भोवताली फिरते. त्याच्यामुळे त्यांचे संबंध जरी चांगले असले तरी महाराष्ट्रातल्या लोकांना मात्र या फोटोवरून किंवा या सगळ्या गणपतीच्या दर्शनावरून सगळ्यांना एक प्रश्न नक्की पडला असेल, अडीच वर्ष ज्या गोष्टीचा निकाल लागलेला नाही, म्हणजे उद्धव ठाकरेंचं त्यांच्या शिवसेनेचं काय खरं आहे असं आता लोकांना वाटत नाही, शरद पवारांचं त्यांच्या राष्ट्रवादीचं काय होईल आता लोक सांगू शकणार नाही, कारण या सत्ता संघर्षाचा निकाल देणारेच जर ज्यांच्या पक्षाच्या वतीनं हे सगळं घडवलं गेलंय किंवा ज्यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रात सत्तांतर झालं, चाळीस आमदार फोडले गेले, मग राष्ट्रवादी फोडली गेली, शिवसेना फोडली गेली आणि एक राजकीय अस्थिरता महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली, ज्याची चर्चा देशभर आणि जगभर झाली आणि ज्यांचा निकाल देणं अपेक्षित असताना ते चंद्रचूड साहेब आता काही दिवसात सेवानिवृत्त होतील. म्हणजे निकालाची तर अपेक्षा होईल की नाही माहित नाही, परंतु या देशाला सुखात, आनंदात आणि एक प्रेरणादायी महाराष्ट्राला, राज्याला, देशाला ठेवण्यासाठी माननीय प्रधानमंत्री महोदय आरती करत असतील. खरंच गणपती बाप्पा हा विघ्नहर्ता आहे आणि तो सत्ताधाऱ्यांच्या तरी आयुष्यात सुखाचे, आनंदाचे आणि सत्तेचे दिवस यावेत अशी कल्पना आहे, असं म्हणजे मनातून ह्या सगळ्या गोष्टी होतात. परंतु याच्यावर देशभर चर्चा सुरू आहे, याच्यावर देशभर चर्चा सुरू राहतील सुद्धा. परंतु कायद्याच्या राज्यामध्ये कायदा अजून सक्षमपणे टिकला गेला पाहिजे, संविधान टिकलं गेलं पाहिजे, लोकशाही टिकली गेली पाहिजे. यासाठी तुमच्या आपल्या सहित सगळ्या संविधान समर्थकांना अजून जबाबदारीनं संवैधानिक मार्गाने काम करावं लागेल आणि या मैत्रीपूर्ण आरती संबंधाला सुद्धा सर्वांच्या शुभेच्छा असल्या पाहिजेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पटलंय ना तुम्हाला हे सगळं? पटायलाच पाहिजे.